साधनेची. पद्मासन, बद्धपद्मासन, अर्धासन, ऊर्ध्वासन, वृक्षासन वगैरे असे जे आसन आहेत ना, ताडासन, हे आसन बदललेत. अंगठ्याच्या नखाच्या टोकावर उभे राहून आकाशामध्ये दृष्टी स्थिर केली. बघा, लक्ष द्या. आकाशात दृष्टी स्थिर करून जो भगवत भक्ती करतो त्याला भगवंत लवकर प्राप्त होतो. का बरं? त्याचं कारण कैसे निलोत्पला ते रावित आकाशाही रंगुलावित तेजाचे ओज दावीत इंद्रनिळाचे. माऊली सांगतात कैसे निलोत्पला ते रावित. कमलिनी असते कमळ, कमळाला रंग कोणता?
गुलाबी, निळा, निळसर, निळसर, आकाशी, जांभळा.
तोच कलर. त्या कलरचं नाव नाही घेता आपल्याला. जांभळा वेगळा आहे आणि कमळाचा वेगळा आहे. तो जो क तो जो रंग आहे तो परमात्म्याचा आहे. कैसे निलोत्पला ते रावित आकाशाही रंगुलावित. आकाशाचा रंग कसा आहे?
कशी
ब्ल्यू नाही, स्काय ब्ल्यू. ब्ल्यू वेगळा. हा, तो स्काय ब्ल्यू का म्हटलेलं आहे त्याला? आकाशाचा रंग येतो. त्या त्या निळ्या रंगाला निळ म्हणता येत नाही, निळा वेगळा आहे.
नाही.
हा, निळा वेगळा आहे आणि आकाशाचा निळा वेगळा आहे, म्हणून त्याला स्काय ब्ल्यू हा म्हटलं. स्काय ब्ल्यू का म्हटलं? आकाश, आकाशी निळा तो वेगळा आहे. त्या रंगाचा माझा परमात्मा. कैसे निलोत्पला ते रावित आकाशाही रंगू लावित तेजाचे ओज दावित इंद्रनिळाची. इंद्रनीळ नावाचा एक रत्न आहे, नीलम. ओरिजिनल नीलम जर घेतला ना, अंधारात ठेवला तर त्याचा प्रकाश निळा पडतो महाराज. हा हा, हिऱ्यासारखा, हिरा जसा चमकतो की तसं याचा सुद्धा निळा प्रकाश पडतो. त्याला जो रंग, त्याला जो तेज देणार आहे तो कोण आहे? प्रभुपाद परमात्मा आहे. तो आकाशासारखा विस्तीर्ण आहे, म्हणून आकाशात दृष्टी ठेवून त्या निळ्या रंगाकडे पाहून जर त्याचं स्मरण केलं तर लवकर प्राप्त होतो. हा, न आकाशामध्ये दृष्टी स्थिर केली आणि फक्त एकच ध्यास धरला. कोणता? गुरुनं दिलेला अनुग्रह. हो. ओम नमो भगवते वासुदेवाय. पहिल्या महिन्यामध्ये दोन वेळा कंदमुळं खावे, दोन वेळा पाणी प्यावं, रात्रंदिवस श्वास घ्यावा. दुसऱ्या महिन्यामध्ये एक वेळचे कंदमुळं बंद केले, एक वेळ कंदमुळं खावे, दोन वेळेस पाणी प्यावं. तिसऱ्या महिन्यामध्ये दोन्ही वेळचे कंदमुळं बंद केले. चौथ्या महिन्यामध्ये एक वेळचं पाणी बंद केलं. पाचव्या महिन्यामध्ये दोन्ही वेळचं पाणी बंद केलं. श्वासामध्ये सुद्धा फरक केला, दिवसा श्वास घ्यायचा, रात्री घ्यायचा नाही. सहाव्या महिन्यामध्ये मात्र श्वास बंद केलेला आहे, प्राण ब्रह्मांडामध्ये साठवलेला आहे, अग्रभागावर उभे पायाच्या, आणि फक्त एक ध्यास, ओम नमो भगवते. पाच वर्षाचा मुलगा महाराज, इंद्राचं आसन डळमळलं होतं. इंद्राने पवन देवाला बोलवलं, असंख्य हवा सुरू झाली, पण जाको राखी साय्या मार सके ना कोय, बाल न बाका होय उसका, चाहे सब जग बैरी होय. सगळं जग जरी वैरी झाली तरी हा. अग्निदेवाला बोलवलं, सगळीकडे अग्नीचा तांडव सुरू झाला, मायावी सर्व. वरुण देवाला बोलवलं, जिकडे तिकडे पाणीच पाणी, पण मुला मुलगा मुलगा टचका ढस झाला.
नाही.
हा. निश्चळ असावं महाराज. हा. भक्ती निश्चळ केल्या गेली पाहिजे, डगमगायचं नाही. हा. काही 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 मुली, अहो, मी बघितलं एका ठिकाणी एक एक तरुण मुलगी विवाह झालेली, चार पाच वर्ष झाले होते लग्न होऊन, आली माझ्याकडे, म्हणे महाराज मला काही उपाय सांगा ना. म्हणलं तू अमका अमका वाचत जा रोज. सगळं वाचणं सोडलं मी, सगळं वाचणं सोडलं नाही तुम्ही खूप करायची महाराज. म्हणलं का बरं सोडलं? पण माझ्या सासऱ्यानं फक्त एकदा म्हणलं की बसले हे आता देव घेऊन. सासऱ्यानं म्हणलं देव घेऊन, म्हणलं देव सोडून द्यायचे. सासून म्हणलं की आता काम धंदे सोडून काय देव देव करत बसते म्हणून देव सोडून द्यायचे. हो, सखूबाईचं चरित्र जर तुम्हाला सांगितलं तुम्ही म्हणसाल की काय महाराज, सखूबाईला असंख्य त्रास होता हो.
हो. मार्गदर्शन
सासून घरातल्या रांजणाच्या खालून बुडामध्ये छिद्र पाडून ठेवलेलं होतं, दिवसभर पाणी भरायचे, केस गेले होते डोक्यावरचे महाराज. भांडे घासून ठेवले, किती स्वच्छ घासून ठेवले तरी हिनं त्या ठिकाणी मुद्दाहून छिद्र टाकावे त्याच्यावर, अगं खरकटच ठेवलं, परत घास घासतच राहायचं, खायला देत नव्हती, हे केल्याशिवाय खायला नाही. अनन्य त्रास, पण देव सोडला का? बोला ना.
नाही सोडला.
सखुबाईसाठी सखुबाई झाला तो, गरोदर झाला गरोदर. सहा महिन्याचे दिवस गेलेले होते. कोण? हा, पांढरेश पांडुरंग परमात्मा सखुबाईसाठी सखुबाई झाला. भक्ती सोडली नाही म्हणून. आपण आपला ध्यास नाही सोडायचा, पण त्यासाठी संतांनी पुन्हा एक मार्ग सांगितलेला आहे, सोपा करून सांगितलेला आहे. कामामध्ये काम काही म्हणा, राम राम निरसेल भवभ्रम होईल दुःख होईल आपलं सुख होईल दुःखाचे. दुःखाचं सुख होण्याचं जर असेल तर कामामध्ये काम. अहो ज्या घरात आपण गेलो ना त्या घरातले सगळ्यांचे, आपण एकटे असतो, त्या घरामध्ये चार लोक असतात. त्या चार लोकांची मर्जी सांभाळायसाठीच आपल्याला जायचं असतं. आपल्या मनासारखे ते नाही वागणार, त्यांच्या घरात गेल्यावर त्यांच्यासारखं आपल्याला वागावं लागेल. हे शास्त्र आहे. क्या बोलते तुम्ही? <laughs> बरोबर आहे ना? झोपले होते का डोळे उघडे ठेवून? नाही. तुमचं काय म्हणणं? बरोबर आहे ना? ओके. म्हणजे मी एकेकाला नवीन लग्न झालेलं पहिले विचारा, जुनं झालेलं त्याला काय विचारायचं? नवीन झाडाचं जे खोड सरळ असतं त्याला पा-, त्याच्याकडे सगळं पाहतात. जुन्या खोडाला कोणी तोडायला रिकामं नाही. ठीक आहे नाही? चला बघा काय विषय होता आपला.
सखूबाई चरित्र.